नमस्कार मित्र हो. मित्र हो, समाजामध्ये एक चुकीची रूढ पडलेली आहे आणि या चुकीच्या रूढीमुळं काय व्हायला आहे की समाज बरबाद व्हायला लागला आहे. आता तुम्ही म्हणाल चुकीची रूढ कोणती आहे? तुमच्या गावात पण सुद्धा आहे. जर तुमच्या गावात जर असेल चुकीची रूढ ही, तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि शेअर आणि मला कमेंट करण्याचं मात्र विसरू नका. नमस्कार मित्र हो, मी रामप्रसाद थोरात. समाजामध्ये जी चुकीची रूढ पडलेली आहे त्या रूढीमुळं काय व्हायला आहे की समाजात समाज जो आहे हा बरबाद व्हायला आहे आणि लोकांचं नुकसान व्हायला लागलं आहे. मग ही चुकीची पद्धत कोण बदलायची? सगळ्याला तर वाटतं की चांगलं असावं, सगळं चांगलं चांगलं असावं, पण चांगलं चांगलं म्हणता म्हणता माणूस बरबाद व्हायला लागला आहे. याला कोणी खराब म्हणून नाही राहिलं. तो डुबायला लागला ना, मग डुबू द्या, मरायला लागला ना मरू द्या. मग असं काय आहे तुम्ही सांगा बरं, काय आहे? अरे सोपं उदाहरण आहे, ज्या माणसाच्या इथं मुलगी आहे आणि त्या मुलीचं लग्न करायचं असलं तर तो बाप काय करतो, चारही दिशा फिरतो, चारही दिशा फिरतो, चार पाहुणे घेऊन फिरतो, चार पाहुणे त्याच्या घरी येतात. मग त्याला खर्च किती लागतो तुम्ही सांगा. मोलमजुरी जरी करणारा असाल किंवा कोणाच्या महिन्यानं असलेला व्यक्ती, अशा व्यक्तीला पैसा लागतोच का नाही तुम्ही सांगा. हा पैसा त्याला कुठून आणावा लागतो, व्याजानं आणावा लागतो का काय करावा लागतो हे कोणी पाहत नाही. फक्त त्याला मोठ्या प्रमाणामध्ये मुलीचं लग्न करायचं असतं एवढं त्याच्या डोक्यात असतं. मग पाहुणे आले की त्याला जीव घालायचं सुरुवातीपासून, इकून तिकून सोयरीक जमली तर मग काय करायचं, पाहुणकी करायची, ते बी एका साधारण लग्नासारखी खर्च करायचा, कपडे करायचे, आहेर करायचे. कोण करायचे? मुलीच्या बापानं. तुम्ही सांगा, विचार करा, तुम्ही फक्त गणती लावा, हिशोब करा आणि मग मला सांगा की चुकलं किंवा नाही चुकलं, बरोबर आहे किंवा नाही बरोबर आहे हे मला तुम्ही सांगा. मग लग्न ठरतंय, लग्न ठरल्याच्यानंतर तो मुलीचा बाप स्वयंपाकी कोण येतं, त्यांना पैसे, पाणी अक्वाचं पाणी लागतंय का, त्या अक्वाच्या पाण्याला पैसे, अक्वा म्हणजे फिल्टरचं पाणी, त्याला पैसे. म्हणजे जिथं नाही तिथं पैसे. तुम्हाला पाठ आहे या गोष्टी समजून सांगायचं काही काम नाही, पैसे लागतात. इकून तिकून मुलगा येतो, मी मोठा श्रीमंत आहे, मी मोठा असं आहे, तिच्या घरी काही नसतंय, पण ते हुंडा मागतो. मग हुंडा मागितल्याच्यानंतर ते हुंड्याला पैसे कोण देतं आहे? नवरीचा बाप.
मग आता त्याचं लग्न ठरल्याच्यानंतर त्याच्या घरी कोण नवरीच्या इथं लग्न लावायला यायचं. मग लग्न लावायचे तर मुलगा काय करतो, त्या हुंड्यात वाहनं ठरवतो, गाड्या ठरवतो. दोन गाड्यात जाणं होतं तर दहा गाड्या ठरवतो. दहा गाड्याचं त्या किलोमीटरच्या अंतरानं किंवा किती लांब आहे त्या हिशोबानं पैसे दिले जातात. मुलीच्या अंगावर दागिने करायचे, मग कोण आणतो बा दागिने? मुलगा. मग मुलगा दागिने आणतो तर त्याच्या घरातून आणतो का? नाही. त्याचं शेती इकून आणतो का? नाही. मुलीच्या इकडचे पैसे घेऊनच त्याच्यावर दागिने आणतो. बरं, दागिने आणतो तर आणतो, जेव्हा खावायला हायचे कपडे त्याच्या अंगावर मुलीच्या तिकडचे, जेवायला बँड आणि मंडप पुन्हा मंडप आला, मंडपसुद्धा मुलीच्याच पैशाने लागतो, मुलीचाच बाप करतो. मग हे काय तिथं काय गोट्या खेळायला येतात का? याच्यावरून असं लक्षात येते की त्या मुलाची काहीच ऐपत नाही, तो मुलगा दोन पैसे कमी करू शकत नाही. आता तर लोक सर्व्हिसवाला पाहायला लागले, त्यांना लोकांना कळून चुकलं आहे की आयत्या भुरत्या काही कामाचा नाही, ह्यो काही बायकोला जगू शकत नाही, ह्यो काहीच करू शकत नाही, म्हणून नोकरीच्या भरोश्यावर झाले. पण नोकरी का आपल्या बापाच्या घरची नाही, नोकरी का आपल्या घरून काही कोणी लावणार नाही का, आपला दादा बाबा तर कोणी काही वरी बसेल नाही की आमका हा पोरगा आला द्या नोकरी लावून, अमक्या पोरीचा नवरा आहे हो, कोणी लावणार आहे का? नाही. अरे तुम्ही शिका, कर्म करा तर तुम्हाला नोकरी मिळत, देरे हरिपरंगावरी होत नाही. हां, एवढं सगळं मुलीच्या बापानं करायचं आणि मुलगाने यायचं तसं थांबायचं दिवसभर, डंगचिक डंगचिक पोरं डान्स करतात, तिथे बी काही लोक भांडणं करतात. सगळा खर्च कोणाचा असतो? मुलीच्या बापाचा. हो, आणि हे काय सांगायला फक्त टोलेजंग लग्न केलं आम्ही, छान लग्न केलं, छान लग्न करे. अरे भाड्या, तर सगळं मुलीच्या बापाच्या पैशावर केलं आहे असं कोणी म्हणतंय का? तसं कोणी म्हणत नाही, म्हणत नाही. हां, मग ह्यो खर्च जर करायचा असेल पोर हो, तर तुम्हाला सांगतो, तुम्ही स्वतः पैसे कमवायचे शिका, स्वतः भाडं लावा, स्वतः मंडपाचा खर्च द्या, स्वतः हे करा. कारण मुलगी तुम्हाला तो बाप त्याचं काळीज तोडून असं चिरून द्यायला लागला तुम्हाला काळीज. हां, अरे मुलगी तर दान, कन्यादान सर्वात महागडं दान आहे. लहानची मोठी मुलगी केलेली तो तुम्हाला द्यायला लागला आहे आणि तुम्ही काय करायला लागले शेवटी तुम्ही सांगा. आमच्या गावात असं आहेच, तुमच्या गावात असं आहे का पा, आजूबाजूच्या गावात असं आहे का बघा. अरे तुम्ही शोधून पाहिलं तर एक गाव सापडणार नाही. प्रत्येक गावात असं आहे. हे गाव सापडणार नाही म्हणजे असं नाही, सगळेच गाव आहेत.
सगळेच गावं आहेत. मग ही जी चुकीची पद्धत आहे, मुलीच्या बापाला बरबाद करायची जी पद्धत आहे, चुकीची पद्धत म्हणजे कोणती? मुलीच्या बापाला बरबाद करायची. सगळे पैसे पैसे सगळं काय करतो तो मुलीचा बापच करतो ना. हे फक्त गाडीत बसून येतात आणि गाडीत बसून चालले जातात. टप्पू मारता इकडचे थांबतात का, तिकडून काही येतात का? उपाशी येतात, भूक लागली म्हणतात, भूक लागली म्हणतात, पहिल्याच पंक्ती जेवायला बसतात सगळेजण. हां, नवरीच्या बापाच्या बरोबर जेवायला कोणी थांबतंय का? की या बापानं इतका खर्च केला, एवढं मोठं एवढं लग्न केलं आहे, उपाशी राहिला असं, जेवत नसेल, याच्या खिशात ते पैसे गेले, त्याचा खिसा खाली झाला, कोणी याचा विचार करते का रे? कोणीच विचार करत नाही. मग बाप होतो कर्जबाजारी. आणि असे किती बाप आहे की त्यांना दोन दोन तीन तीन मुली येतात, पण लग्न केल्याशिवाय थांबले नाही. आणि असे बाप मात्र कर्जबाजारी झाले, अशाचा कोणी विचार करून नाही राहिला. ही काळाची गरज आहे, ही काळाची गरज आहे त्या मुलीच्या बापाचा विचार करायचा. आणि शासन मात्र कोणत्याही प्रकारची मदत नाही. शासन मदत कधी करतं आहे की जेव्हा त्याचा बाप कर्जबाजारी झाला, सावकाराचे पैसे डुबवले गेले, जास्त कर्ज झालं, मग त्यांना जेव्हा आत्महत्या केली तेव्हा शासन म्हणतं की आत्महत्या केली कशाबद्दल, लय कर्ज झालं म्हणून. मग त्याला दोन लाख रुपये, मग दोन लाख रुपयात फिटतं की त्याचं होते का काही? बरं पाच लाख रुपये होतो का जिवंत देऊ? पोरीला बाप भेटतो का पुन्हा? पुन्हा भेटत नाही. आणि पोरीचं घर त्याला माहीत होतं बी नाही पुन्हा. काय फायदा आहे मेल्याच्या नंतर तुम्ही त्या ब घरच्या कुटुंबाला जे हातभार लावता पैशाचा, काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. मित्र हो, सांगण्याचा उद्देश असाच आहे की जे जे मुलांना लग्न करायचे त्या मुलामध्ये स्वतःची हिंमत ठेवा की आपण आपली बायको जगू शकतो, आपलं कुटुंब आपण चालू शकतो, आपल्या बायकोला कुठं जायचं काम न पडलं पाहिजेत, असे दोन पैसे आपण कमी करू शकतो. प्रत्येकाला काही नोकरीवाला लागणार नाही, सापडणार नाही, पण तुम्ही हिंमत ठेवा ना. मुली शिकलेल्या सापडायला आता, मुली शिकलेल्या आहेत, नोकरी लागा लागल्यात. आताच्या मुलींना सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात की मागचं उदाहरण त्यांना माहीत झालं ना की कशाचे कोणाचे बाप कर्जबाजारी झाला, कोण कसा झाला, हे आता मुलींना कळायला लागलं आहे. म्हणून ही समाजातली रूढी जी आहे ही बंद करायची. की मुलीच्या बापानं मुलगी तर द्यायची, अन्नदान करायचं आहे, मंडप लावायचा आहे, हुंडा द्यायचा, पैसे द्यायचं, दुसऱ्या जवळाला शेवंती अंड अंगठी द्यायची, सगळ्या बायाला मूळ वाटे दिल्या त्यांना साड्या द्यायच्या, अनार काही लहान लेकरांना मोठ्या माणसांना घरातले सा कपडे करायचे, हे मुलीच्या बापानं करायचे. हे काय करता तुम्ही सांगा ना तुम्ही?
तुम्ही व्हिडिओ नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना, जाऊ दे ना शेअरमध्ये. आणि जे गावातले लोक पाहतील त्याच्या गावातल्या लोकांना कळायला पाहिजे का नाही आहे का तुम्ही बी निश्चित व्हिडिओ पाहता? हां, तुम्ही फुकट लग्न केले का? का तुमचे लग्न राहिले, तुम्हाला करायचे नाही का? अरे समाजातल्या रूढी बंद करून ह्या गोष्टी तुम्ही लक्षात आणा आणि मुलीच्या बापाले डुबवू नका. जो तो पाहिला तर मुलीच्या वडिलाला डुबवायचं शिकवायला लागलाय, स्वतः काही शिकेना. एखादा पोरगा तर मला तर अजून दिसला नाही की जो मुलीच्या इकडे गेला आणि तो म्हणला की मामा तुमच्या पाया पडतो, तुम्ही आम्हाला मुलगी द्यायले, कन्यादान करायले, खर्चाचं टेन्शन घेऊ नका, मला पाच पैसे पाहिजेत नाही, मी दागिने करतो, मी मंडप लावतो, सगळं खर्च मी करतो मामा, तुमच्या पाया पडतो, तुम्ही खर्च करू नका आणि कर्जबाजारी होऊ नका. असं म्हणणारा नवरदेव आहे का? आहे का नवरदेव असा? कुठंच नवरदेव नाही. फुकटचं खायचं. अरे जगात एक नंबरचं जे सर्वात जास्त गोड असल त्याच्या इतकी चव कशाचीच नाही. असं जे गोड असल ते म्हणजे फुकटचं खायचं. काय ते फुकटचं खायचं. फुकटच्या खायची की चव कशातच नाही. त्याला म्हणायचं आयत खाऊ. त्याला काय म्हणायचं? आयत खाऊ, फुकट खाऊ, फुकट्या असं म्हणायचं त्याला. कारण ह्याच पद्धती बंद करून टाकायच्या आता. तुम्ही पण तुमच्या तुम्हाला तुमचे लग्न राहिले असतील, तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असतील तर तुम्ही हातभार लावा ना आणि कमाई करा नंतर. हातभार लावा मुलीच्या बापाला, दोन पैशाची हात हातभार लावा. त्यांना सांगा मामा लय खर्चात पडू नका, मामा मंडप आपलं साधंच लग्न करू, कोण पाहणार आहे का? मग तुम्ही सांगा, अमेरिकेचा राष्ट्रपती कोणाला आला का हार घालायला इथं? जपान, जर्मनी, तुर्कस्तान, इंग्लंड, लंडन कोणी आलं का की नाही यांचं लग्न झालं बा मस्त झालं, असं कोणीच आलं नाही. तुम्ही मात्र ती पद्धत आजमावा. त्या नवरीच्या बापाला सांगा की मामा तुम्ही मला पोरगी दिली, मला तुम्ही मुलगी देणार, तुमची मुलगी आम्ही करणार, पण खर्च मात्र अर्धा आम्ही करणार. तुमच्या ऐपतीने तुम्ही करा, जे काय होईल ते पाच पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये, पण बंदा खर्च आम्ही करू. कर्जबाजारी होऊ नका. आपले संबंध कायम राहणार आहेत, शेवटपर्यंत संबंध राहणार आहेत. तुम्ही मुलगी दिली त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे, त्याबद्दल तुमचा आभारी आहे, त्याबद्दल तुमचे मी खूप धन्यवाद करतो. तुम्ही माझे सोयरे आहेत, मी तुमचा सोयरा आहे आणि सोयर पण आपला असंच चालू राहणार राहणार आहे. म्हणून तुम्ही घाबरू नका.
कर्जबाजारी झाले असाल तर मी कर्जबाजारीची हिंमत करतो, अर्ध उभार खर्च प पैसे मी भरतो. तुम्ही सगळे तुमच्याच पैशावर सगळं, अहो तुमच्या मुलीचं लग्न करायचं म्हणजे मला बी लग्न करायचं ना, मग माझा खर्च नको का? तुम्ही जसं तुमच्या मुलीसाठी थाटामाटात मोठेपणाने लग्न करायला चालले, तुम्हाला मोठेपणा वाटतो, मग मला लग्न करायचं तर मला फुकट खायचं मोठेपणा आहे का? तर मलाही मोठेपणा वाटला पाहिजे लग्न करण्याचा, आहे का नाही? मलाही खर्च करू लागू द्या. माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, मी पण त्यांना स्टाईल टोपी देणार आहे आणि पुन्हा मी माझ्या घरी पण सुद्धा मस्त जेवण करणार आहे. असं म्हणा ना तुम्ही, असं वागा ना. हां, अरे लहानची मोठी लहानची मुलगी मोठी होईपर्यंत शिक्षणापर्यंत खर्च त्या मुलीचा बाप करतो आणि तुम्ही फुकटे फक्त निस्तीचे थरे. हा, काहीतरी लाजा वाटायला पाहिजे का नाही? तुम्ही सांगा. हां हां तुम्ही सांगा, काहीतरी मनाला लाज, मनाला तर काहीतरी वाटतेच का नाही एखाद्या वेळेस, मग आम्ही आपण काहीच नाही केलं आणि सगळं त्या मुलीच्या बापाने केलं, त्याची गरिबी होती पण केलं, त्यांनी वावर इकलं, त्यांनी अमकं इकलं, त्यांनी टमकं इकलं, पण नंतर देते का कोणी? माझ्या सासऱ्यांनी वावर इकलं बा दोन एकर का एकरभर काय जे असेल ते लग्न केलं, आणि त्याची उणी भरून काढा ना मग नंतर, कोणीच भरत नाही. अशा कितीतरी घटना आहेत मित्र हो, लाखांना घटना आहेत अशा. ही समाजातली रूढी बंद व्हायला पाहिजे. हुंडा देणं घेणं बंद. लग्न करायचं असेल तर सरळ सांगायचं, तुम्ही मुलाकडचे खर्च करणार आहात का? तुम्ही जर पूर्ण खर्च करत असाल तरच मुलगी देतो, अन्यथा मी खर्च करणार नाही, मुलगी देणार नाही. कारण मुलीची बी काही कमी नाही. आणि शिकलेल्या मुली आज झुडप्याला आणि फुकट्या खांद्याला कोणी देणार नाही, कारण तुमची बी ऐपत लागेल ना. तुम्हाला बी जीवन कटायचं आहे, तुमचं घर दार हे ते तुमच्या मागं परपंच आहे, सगळ्याच्या मागं परपंच आहे, घरदार सगळ्याच्या मागं आहे, आहे का नाही? मग तुम्ही विचार करा मित्र हो. ही जी पद्धत आहे, सांगायला इतकं कमी पडतं आहे, ही जी पद्धत आहे ही चुकीची पद्धत आहे. या पद्धतीला म्हणायचं आई वडिलांना भिकरं लावणे, मुलीच्या आईवडिलांना भिकरं लावण्याची पद्धत ही कर्जबाजारी होण्याची पद्धत आहे. तुम्हाला पटला का व्हिडिओ? मग पटला असेल तर पटलं तर घ्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि शेअर मात्र व्हिडिओ करा, शेअर व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा. आणि जसं मी शेअर करतो तसं लग्न झाल्यावर सुद्धा काय होतात, लोक म्हणतात चला काय काय आनंद दिलं बाबू आपण. लग्न झाल्यावर काय लोक काय करतात, लग्न झाल्यावर काय काय आनंद दिला आपण पाहू, इकडे जातात, हां फ्रीज आहे, फ्रीज तर आम्हाला पाहिजेत होतं, फ्रीज, कूलर आहे, छान आहे, डायनिंग टेबल आहे, ड्रेसिंग टेबल आहे. अरे झुडप्या हो, तुम्हाला विकत नाही घेता येत का? डायनिंग टेबल तुम्हाला जेवायचं, पोरी जेवायचं, तुम्हाला नाही जेवायचं का? ड्रेसिंग टेबलमध्ये तिला तोंड पाहायचं आणि तुम्हाला नाही पाहायचं का तुमचं तोंड? तुमच्या मिशा हुकल्या का तोंड हुकलं का काळं आहे का कोरं आहे ते नाही तुम्हाला बघायचं का? त्या अन्न भांड्यात जर एखादं कमी असलं तर ती शेवट खाणं झाल्यावर म्हणत नाही, नाही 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 एक कमी आहे याच्यात, अमकं कमी आहे, काय मिक्सर कमी आहे. मग दोन हजार रुपयाचं मिक्सर घेता येत नाही का तुम्हाला? हां, मग पोरगीला तिथं आल्यावर किती काय कुठं लावायचं तिला? आता तू म्हणजे दोन हजार रुपयाची ऐपत नाही, नुसतं मिक्सर आणायचं, तुमच्या बायकोला सुखानं ठेवायचं ही जर ऐपत नसेल तर कशाला कुडायला लग्न करता करता रे तुम्ही? हां, कशाला लग्न करता? गप्पा आणता आणि डुकराच्या घाणीच्या पुड्या खाता. तुम्हाला माहिती आहे का पुड्या काय असतात? ते आवडतं तुम्हाला डुकराची घाण, कलर दिलेली डुकराची घाण आवडती, बाकी हे नाही आवडत. आता मिक्सर आणायचं का काही शेवट हं एवढं झाल्याच्यानंतर साडे करायचे, कोणी टरटूट झोपतंय आणि साड्याला चाललीचे, पोरीच्या चपला चोरायच्या, मुलाच्या तुम्ही चपला चोरतात, मग इकडे बुटं चोरतात, मग त्याच्यात भांडणं होतात कोणाकोणाची. काय पद्धती आहे ह्या समाजात? विच ही मी तुम्हाला का सांगायला लागलो, थोडं विचार करा याच्यावर, खरं काय आहे तर थोडं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अन्न वाढण्यात जर जमता एखादं ताट कमी असतं तर लोक काय म्हणतात, ताटच कमी आहे. म्हणजे पहा ताटच कमी आहे, केवढ्याचं असतं? दीडशे रुपयाचं, शंभर रुपयाचं ताट, आणि तितकं घेणं होत नाही का? दोन दिवसात तर पुड्या खातो. हां, काय काही लग्नात दारू उधळायला आले, दारू दारू पाजायला आले. अरे त्याच्यात मुतले ना, मुतले ना ते बाटली तरी ते पिणारे लोक आहेत, दारू पिणारे लोक काही पितात ते, कशाची घाण टाकली पितात ते. पण आपल्या लग्नात तुम्ही असं घाणेरडं लग्न लावतात काय असं? अहो लग्न एक सोहळा आहे, संस्कार आहे, हां, आणि या संस्कारात तुम्ही घाणेरडं वागता, या पद्धतीनं तुम्ही चालायला लागले, त्या पद्धती चुकीच्या आहे आणि म्हणून या पद्धती आपल्याला बंद करायच्या आहे आणि आपल्या पद्धतीनं हातभार लावून आपण सहभाग घ्यायचा आहे आणि लग्नाचा कार्यक्रम हा पूर्ण पार पडायचा आहे. कारण लग्न करणं हे आवश्यकच आहे, मुलगा असो किंवा मुलगी असो. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला सांगा.